मला माता यादी बाबा.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोना अस्वले स्वागत करत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली ब्लॉग. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले ब्लॉग नेहमी बघत राहा. तर तुम्हाला वाटत असेल की कशी काय मी आज साडी नेसली, तर ते खास कारण आहे, ते तुम्हाला व्लॉगमध्ये माहीत होईलच. म्हणून तुम्ही व्लॉग कुठेही स्किप करू नका, लास्टपर्यंत बघत राहा. तर आज येणार आहे आमच्याकडे पाहुणे. तर खास पाहुण्यासाठी काहीतरी बनवावं असं मी म्हणत आहे. तर काय बनवावे अजून काही सुचत नाही, कारण पाहुणे खूप दिवसाचे येत आहेत.
तर आज येत आहे माझ्या जाऊबाईंच्या माहेरची मंडळी. खूप दिवस झाले होते त्यांचं काही येणं झालं नव्हतं, पण आज अचानक त्यांचा प्लॅन बनला आणि ते आले. इथे त्यांच्याच पाहुणचाराची तयारी चालू आहे. पाहुणे म्हटले की मला खूप आनंद होतो. इथे माझ्या जाऊबाईचे जरी पाहुणे आले असले तरी मला खूप आनंद होत आहे, कारण पाहुणे हे आम्हा दोघींचे आहे. त्यामुळे काम हे आम्ही दोघी मिळून मिसळून करतो. माहेरची मंडळी म्हटलं की आपल्याला आनंद होतोच, कारण ते आपल्या रक्ताचे नाते असतात. त्यांना यायला थोडा वेळ होता, म्हणून मी चालू केली त्यांच्या पाहुणचाराची तयारी. आज मी बनवत आहे आमच्या विदर्भाची स्पेशल डिश म्हणजे पाटवडीची भाजी आणि गुलाबजाम. जर तुम्हाला पाटवडीची भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी यावर स्पेशल व्हिडिओ बनवेल. माहीत नाही आमचे पाहुणे या व्हिडिओमध्ये येईल की नाही, कारण ते अजूनही कम्फर्टेबल झाले नाहीत. जेव्हा होतील ते नक्की दिसतील, पण आता मला माहीत नाही ते दिसतील की नाही दिसतील. इथे चालू आहे भाजीची तयारी. तुम्ही पाहू शकता मस्त भाजीला मस्त तर्री सुटली आहे. जे कोणी माझा व्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. मी तुमच्या कमेंटची पर्सनली रिप्लाय देईल, कारण मला कमेंट वाचायला खूप आवडते, म्हणून तुम्ही कमेंट करायला विसरू नका. मला माझ्या कामामध्ये माझा मुलगा म्हणजे चिराग खूप मदत करतो. त्यालाही घरकाम करायला आवडते. तोही कामामध्ये नेहमी मदत करत असतो आणि मीही त्याला कधीच नाही म्हणत नाही, कारण वेळ आम्हा दोघा मायलेकांना एकत्र घालवायला मिळतो, कारण तो रोज सकाळी उठून स्कूलमध्ये जातो, मीही माझ्या कामामध्ये व्यस्त. त्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर त्याचा होमवर्क, या सगळ्या गोष्टीमध्ये तो खूप व्यस्त असल्याने आम्ही दोघे किचनमध्येच एकत्र येतो. मलाही त्याला काही नवीन गोष्टी सांगायला, शिकवायला आवडते, म्हणून तो किचनमध्ये मला मदत करत असते. आता मी बेसन ताटामध्ये पूर्ण पसरवलं आहे. आता मी याच्या छान वड्या काढून घेईल. या वड्या मी केलेल्या रशामध्ये सोडणार.
ही झाली आपली पाटवडीची भाजी तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी साईडला करत आहे गुलाबजामुनची तयारी. हे झाले आपले गुलाबजामुन रेडी. त्यानंतर मी करत आहे चपात्या. तुम्हाला वाटत असेल की मी सगळा स्वयंपाक एकटीच करत आहे, तर तसं नाही आहे. माझ्या मदतीला माझ्या जाऊबाई आणि वहिनी पण आहे, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं म्हणून ते काही आले नाही. इथे वहिनी चपात्या लाटून देत आहे, तर मी शेकवत आहे. आजचा दिवस खूप मस्त गेला आहे, कारण खूप दिवसांनी पाहुणे आले आणि आम्हालाही खूप मस्त वाटलं. तर हा आहे आमचा आजचा मेनू. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. सिंपल असा मेनू केला आहे, जास्त काहीच केलं नाही आज, कारण वेळही नव्हता. पाहुणे म्हटले की सगळ्या कामांना थोडा उशीर होतोच. आजही तसंच झालं, कारण बोलण्याच्या ओघामध्ये आमचा खूप टाईम निघून गेला. आता वाजले रात्रीचे 11. मी क्लीन करत आहे ओटा. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर असंच प्रेम करा. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.